मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळावर एकावन्न वर्षीय व्यक्तीला अटक करण्यात आली. इंडोनेशियामध्ये आठवडाभराची सुट्टी घालून परत आल्यानंतर पुण्याच्या विक्रम भालेराव यांना मुंबई एअरपोर्टवर बेड्या ठोकण्यात आल्या. मागच्या वर्षी त्यांनी बँकॉकला चार वेळा भेट दिली होती. पण आता तुम्ही विचार करत असणार की बँकॉकला भेट दिली म्हणून तर अटक केली नाही ना? तर मंडळी, नेमकं काय झालं ते आपण जाणून घेऊया. इमिग्रेशनच्या अधिकाऱ्यांना नेहमीप्रमाणे तपासणी करत असताना विक्रम भालेराव यांच्या पासपोर्टची पाने फाटलेली दिसली. त्यामुळे त्यांना थांबवण्यात आले. अधिकाऱ्यांनी पाहिलं की पासपोर्टची पाने क्रमांक सतरा, अठरा आणि एकवीस ते सव्वीस गायब आहे, असे एका पोलीस अधिकाऱ्याने सांगितले. सहाय्यक इमिग्रेशन अधिकारी राजीव कुमार यांनी पोलिसांना तक्रार दिली. त्यामध्ये त्यांनी सांगितले की फाडलेल्या पानांवर थायलंडला भेट दिल्याचे शिक्के होते. सहार पोलिसांनी या प्रकरणाची चौकशी केली. विक्रम भालेराव यांनी कुटुंबाला माहिती मिळू नये म्हणून पासपोर्टची पाने फाडल्याचं समोर आले. Passport Act nineteen sixty seven नुसार पासपोर्टचे नुकसान करणे हा गुन्हा आहे. भालेराव यांच्यावर भारतीय न्याय संहिता कलम तीनशे अठरा उपकलम चार अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. लपवाछपवीसाठी वापरलेली ट्रिक भालेरावांच्या अंगलट आल्याचं इथे दिसून येत आहे.